बदला घ्यायचा त्याचा मी बदला घेणार आहे त्याचा माझ्या लेकराला कसं तडफून तडफून मारलंय तसं तडफून तडफून मारणार आहे मी याला कटकारस्थान करून कटकारस्थान करून दहा लोकांनी मारलं मोका मोका लावावा मोका लावा त्याला आणि नंतर तुम्हाला सांगतो कायदेशीर कारवाई करा त्याच्यावर आणि त्याला चारी राहिलेली त्या मुलीलासुद्धा हात टाकावे मुलीला मुली, टाक मुली, मुली, मुली का, कारस्थान मुलीने प्लॅन करून त्याला बोलून घेऊन का कार्यस्थान केलेले महाराष्ट्र राज्यातील बीड आणि लातूर धाराशिव जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटनांना धाराशिव मध्ये प्रेम प्रकरणातून भूम तालुक्यात एका वर्षीय तरुणास क्रूरतेचा घाटत सात ते आठ जणांनी रॉड काठी तीक्ष्ण हत्याराने मारहाण केली होती जखमी अवस्थेत तरुणाला सोलापुरातील अश्विनी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते माऊली बाबासाहेब गिरी असे तरुणाचे नाव होते सोलापूर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास माऊलीची प्राणज्योत मालवली आई वडिलांना एकुलता एक माऊलीच्या मृत्यूने आई वडिलांवर दुःखाचा आभा कोसळला अश्विनी हॉस्पिटल मधील डॉक्टरांनी मृत घोषित करताच आई वडिलांनी हंबरडा फोडला माऊलीच्या आई वडिलांचा दुःख अनावर झाले होते काय आहे नेमकं प्रकरण पाहूया माऊलीगिरी हा भूम तालुक्यातील मारहाणेत पाबरूड येथे राव्यास होता बारावीचे शिक्षण घेऊन सैन्य दलात भरती होण्याचं स्वप्न माऊलीने पाहिले होते महाविद्यालयीन शिक्षण घेताना माऊलीचे वर्गातील एका मुलीसोबत प्रेम प्रकरण झोळले होते मात्र या अल्लड प्रेमात जात आडवी आली होती मुलीच्या घरच्यांनी विरोध करत त्या मुलीचे लग्न लावून दिले होते दोन मार्च रोजी माउली गिरी सोबत घात झाला प्रेम प्रकरणातून मुलीच्या नातेवाईकांकडून जबर मारहाण करून धाराशिव जिल्ह्यातील एका जंगल परिसरात फेकण्यात आले होते माऊलीच्या वडिलांना देखील फोन करून देण्यात आली होती या प्रकरणी धाराशिव पोलिसात गुन्हा दाखल झाला असून त्या संशयित आरोपींना अटक करण्यात आले आहे मृत गिरीचे वडील बाबासाहेब गिरी यांनी माध्यमांसमोर बोलताना संबंधित मुलीला आरोपी करा अशी मागणी केली आहे दहा दिवसांपासून गिरीवर सोलापुरात उपचार सुरू होते माऊलीगिरीच्या आई वडिलांनी जखमी माऊलीला कैल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथे उपचार करून सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते माऊलीच्या सर्वांगास मारहाण करण्यात आली होती लवखंडी रॉड काठ्यांनी जबर मारहाण झाल्याने त्याच्या किडण्यावर देखील परिणाम झाला होता परंडा पोलिसांनी तीन संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे माऊलीच्या वडिलांनी परंडा पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीनुसार तीन मार्च रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास माऊलीसाहेब परंडा तालुक्यातील पांढरेवाडी येथील सतीश जगताप आणि इतर सहा ते सात जणांनी लोखंडी रॉड काठीने जबर मारहाण केल्याचा फोन आला होता माऊलीचे वडील बाबासाहेब गिरे यांनी अश्विनी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केल्यापासून देवाकडे प्रार्थना करत होते मला एकच मुलगा आहे अशी माहिती देत होते परंतु सोळा मार्च रोजी रविवारी सकाळी माऊलीने प्राण सोडले गिरी माझा मुलगा माऊली बाबासाहेब गिरी याला कटकारस्थान करून कटकारस्थान करून दहा लोकांनी मारलं मारलं आणि ते सोलापूर जिल्ह्यातील अश्विनी हॉस्पिटलला दाखल झालो सहा तीन दोन हजार पंचवीस नंतर इथं त्याचे डायलिसिस केले डा सहा सात डायलिसिस केले त्याच्या किडनीवर शोज भरपूर मारलेले अवघड जागेवर ह्याच्यावर मारलेले आणि नंतर पुन्हा मला काही नाही चार आरोपी आहेत आणि क सहा रुपये आहेत त्यांना कुठोर क का कारवाई हो त्याच्यावर आणि त्यांना कायद्याने गेला पोरगा गेला माझा मला कोणी नाही आता कोणीच नाही आणि त्यांना मोका मोका लावावा मोका लावावा त्याला तुम्हाला सांगतो कायदेशीर कारवाई पा त्याच्यावर आणि त्याला चारी राहिलेले त्या मुलीला सुद्धा हात टाकावे मुलीला मुली कारस्थाने मुलीने प्लॅन करून त्याला बोलून घेऊन का, कारस्थान केलेले आणि हात घरात घेऊन पटून केलेले हा मुलीला अटक मुलीला मुली मुलीच्या भावाला अटक करावी राहिलेली ती आम्हाला कोणी नाही माझं स्वजाय गेलं तुम्ही त्यांना आम्हाला बदला घ्यायचा त्याचा मी बदला घेणार आहे त्याचा माझ्या लेकराला कसं तडबून तडबून मारलंय तसं तडपून तडवून मारणार मी त्याला कुठं आसन तिथं जाऊन तडपून तडपून आहे मला अटक झाली त्यात मी तरी का पण मी त्यांना तडपून तडवून मारणार आहे माझ्या लेकराला जसं मारलंय तसंच मारणार आहे मी त्यांना माझ्या लेकराला सण झालं नाही माझं निप्रल बघितलं माझ्याकड आज बघा ना रात्रभर मी जागे माझ्याकडे बघा ना म्हणलं माझ्याच का बन हलचाल करीना मनात म्हणायचे मी मग काय करू म्हटलं आता डॉक्टर डोकं त्यांच्या भाषेत बोलायचे तसले उर्दू मध्ये मला काय समज नाही मी ऑनलाईन म्हटलं त्याच्या बाबाला आवाजिवरा शिवरा आलंय वे झुरो म्हणजे काय ना देवाचं नाव घे तू गायाच देवाच नाव घेऊ रात्रभर पुस्तक वाचित मध्ये देवाच कमल देवानी चाललं नाही माझ्या बाउलीला कमल तस गेलय माझ्या भावलीला